इस न्यूज के प्रायोजक है अफजान जूस, अफजान स्पेशल बासुंदी, फालुदा, खजूर जूस, लस्सी, पेंटर चौक, विजापूर वेस्ट, सोलापूर.
सोलापूर जिल्ह्यातील कानोरी तालुका मोहोळ येथील एका विवाहित महिलेने घरातील अँगलला दोरीच्या साहाय्याने गळफास घेऊन आत्महत्या केली. ही घटना महिला दिनी म्हणजेच शनिवारी दुपारी घडली. कविता बबन कांबळे असे त्या महिलेचे नाव आहे. बबन महादेव कांबळे हे मोहोळ तालुक्यातील कानूर येथे कुटुंबासमवेत राहण्यास आहेत. ते मजुरी करून उदरनिर्वाह करतात. 8 मार्च रोजी ते सकाळी नेहमीप्रमाणे टेंभुर्णीजवळील सापटणे येथे मोलमजुरीच्या कामानिमित्त गेले होते. त्यानंतर दुपारी त्यांची पत्नी कविताने आत्महत्या केल्याचे समजले. नातेवाईकांच्या मदतीने कविताला खाली उतरून मोहोळ येथील ग्रामीण रुग्णालय येथे आणले असता तेथील डॉक्टरांनी मयत झाल्याचे सांगितले. याबाबत मृत कविताचे पती बबन कांबळे यांनी मोहोळ पोलीस ठाण्यात खबर दिली. आत्महत्येचे कारण अद्यापही समजू शकले नाहीत. याचा तपास पोलीस हेड कॉन्स्टेबल नाळे हे करीत आहेत.